नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. काल माझ्या एका मित्राबरोबर मी दवाखान्यामध्ये गेलो होतो. दवाखाना होता, त्या ठिकाणी एक बोर्ड लिहिलेलं होतं की वजन कसं कमी करावं. आणि माझा मित्र थोडा जाड आहे, तर त्याला वजन कमी करायचं होतं, म्हणून तो मला बरोबर त्या डॉक्टरांकडे घेऊन गेला. पण जेव्हा आम्ही त्या डॉक्टरांकडे गेलो आणि त्यांच्या समोर बसलो, त्यावेळेस त्या डॉक्टरांनी माझ्या मित्राला चेक केलं आणि काही सजेशन दिले. नंतर आम्ही जेव्हा बाहेर आलो तेव्हा माझा मित्र म्हणाला, काय शोकांतिका आहे बघा म्हणे, की जो डॉक्टर आहे तो एवढा जाडा आहे आणि तो आपल्याला सजेशन देतोय की वजन कसं कमी करायला पाहिजे. म्हणजे स्वतः तो एवढा जाड आहे आणि आम्हाला सांगतोय की आम्ही वजन कसं कमी करायला पाहिजे. समाजामध्ये अशाच गोष्टी भरपूर प्रचलित आहे. त्याच्यासाठी आपण म्हण पण वापरतो बघा, लोका सांगे ब्रम्हज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण. म्हणजे स्वतः तसा आहे आणि आम्हाला सांगतो की आम्ही असं व्हायला पाहिजे. पण नेमकं मला याच मुद्द्यावर तुमच्याशी आज बोलायचंय. बघा, एखादा व्यक्ती जेव्हा आपल्याला एखादं सजेशन देतो त्यावेळेस तो व्यक्ती तसा आहे किंवा नाही याचा काही फरक पडत नाही. हा, शास्त्रानुसार आतापर्यंत आपण जे ऐकत आलो ते अगदी बरोबर आहे की एखादी गोष्ट जेव्हा आपण करतो तर त्याचा अधिकार आपल्याकडे असला पाहिजे, म्हणजे त्याचा परिणाम जास्त प्रमाणात जाणवतो. एक स्त्री आपल्या एका छोट्या छोट्या मुलाला घेऊन एका साधू पुरुषाकडे गेली. गेल्यानंतर ती त्या महाराजांना म्हणाली, महाराज माझा मुलगा खूप गोड खातो, त्याला सांगा की गोड खाऊ नको म्हणून. महाराज म्हणाले की तू काय कर, या मुलाला परत 7 दिवसानंतर माझ्याकडे घेऊन ये. मग 7 दिवसानंतर ती स्त्री परत त्या मुलाला घेऊन त्या महाराजांकडे गेली आणि महाराजांना म्हणाली, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी 7 दिवसानंतर आली, आता माझ्या मुलाला सांगा की गोड खाऊ नकोस. त्यावेळेस त्या महाराजांनी सांगितलं त्या मुलाला की बाळा गोड खाऊ नकोस, त्याचा फार वाईट परिणाम आपल्या शरीरावर होतो. मग त्यावेळेस त्या स्त्रीने त्या महाराजांना विचारलं, महाराज 7 दिवसापूर्वी मी तुमच्याकडे माझ्या मुलाला घेऊन आली होती, त्यावेळेस देखील तुम्ही हे सांगू शकला असता, मग 7 दिवसानंतर का बरं? त्यावेळेस महाराज म्हणाले, 7 दिवसापूर्वी मी स्वतः गोड खात होतो, म्हणून मला तुला सांगण्याचा अधिकार नव्हता तुझ्या मुलाला, म्हणून मी आधी गोड खाणं बंद केलं आणि त्याच्यानंतर आज मला तो अधिकार प्राप्त झाला की त्या मुलाला मी सांगू शकतो की तू आता गोड खाऊ नकोस. हे अगदी बरोबर आहे, तर्क शुद्ध आहे, यात शंका नाही. पण माझा मुद्दा काय, जर एखादा व्यक्ती आपल्याला एखादा सल्ला देतोय आणि तो जर आपल्यासाठी योग्य असेल तर आपण त्याचा उपयोग आपल्या आयुष्यामध्ये का करू नये, असा माझा प्रश्न आहे. समजा एखादा व्यक्ती रोज 12, 1 किंवा 2 वाजता सकाळी उठतो त्याला सकाळी 5 किंवा 6 वाजता उठणं शक्यच नाहीये, पण तो मला येऊन सांगतोय की बाबा रोज सकाळी 6 वाजता उठत जा किंवा 5 वाजता उठत जा, आरोग्यासाठी चांगलं असतं. आता तो जरी ते पाळत नसला, माझ्या दृष्टिकोनातून लोका सांगे ब्रम्हज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण अशी त्याची अवस्था आहे, पण त्याचा सल्ला मात्र चुकीचा नाहीये. मी जर सकाळी 5 किंवा 6 वाजता त्याच्या सल्ल्यानुसार उठायला सुरुवात केली तर निश्चित मला त्याचा फायदा होणार आहे, माझंच आयुष्य चांगलं होणार आहे. मग मी त्याचं का ऐकू नये असा माझा प्रश्न आहे. समजा एखादा व्यक्ती दारू पितो, दारू पिऊन पिऊन त्याचे लिव्हर दोन्ही कामातून गेलेत, अगदी त्याचा मृत्यू जवळ येऊन बसलाय, पण दारू त्याची सुटत नाही आणि तो लोकांना सांगतोय की तुम्ही दारू पिऊ नका. मग लोकांमध्ये चर्चा काय होते किंवा लोक काय म्हणतात, स्वतः दारू पितो आणि आम्हाला सांगतो दारू पिऊ नको. पण त्याचं काय चुकलं मला ते सांगा. तो आपल्याला सांगतोय की दारू पिऊ नका, याचा अर्थ त्यांनी प्रयत्न केला दारू सोडण्याचा, पण त्याच्याकडून ते सोडणं शक्य झालं नाही. पण त्याला हे लक्षात आलं की दारू पिल्यामुळं त्याचं किती नुकसान झालंय. मग त्याची इच्छा आहे की माझं जसं नुकसान झालं तसं बाकीच्यांचं होऊ नये, म्हणून तो दुसऱ्यांना सांगत असतो आणि आपण नेमकं त्याचा विपरीत अर्थ काढतो आणि चुकतो. तर माझं म्हणणं एवढंच आहे की एखादा व्यक्ती जर तुम्हाला सल्ला देत असेल आणि तो जर आपल्यासाठी योग्य असेल तर आपण तो आपल्या आयुष्यामध्ये पाळायला पाहिजे, यात कसल्याही प्रकारची शंका नाही. बघा, आमचं दुर्दैव काय आहे, जेव्हा आम्हाला एखादी गोष्ट निगेटिव्ह सांगितल्या जाते ना तर लगेच आम्ही ऍक्सेप्ट करतो, त्याची आम्ही शहानिशा करत नाही, त्याच्याबद्दल डिटेल्स काढत नाही. पण एखादी गोष्ट जर आम्हाला पॉझिटिव्ह सांगितल्या गेली तर ती मात्र आम्ही मनावर घेत नाही. आणि याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे आपल्या समाजामध्ये जेव्हा आपण वावरतो तर समजा एखाद्या ठिकाणी आपण दोघं उभे, मी आणि माझा एक मित्र उभा आहे आणि तेवढ्यात एक बाजूला माझा एक मित्र इथं आला. ऍक्च्युली हा माझा मित्र आहे, हा व्यक्ती या मित्राला ओळखत नाही. मग आमचं बोलणं झालं आणि तो निघून गेला. मग हा व्यक्ती मला काय विचारतो की आलेला व्यक्ती कोण होता? मी सांगतो हा माझा मित्र होता, तो फार वाईट आहे, त्याचं वागणं चांगलं नाहीये, त्याचा व्यवहार चांगला नाहीये. नेमकं ह्या व्यक्तीने माझ्या मित्राला कधीही बघितलेलं नाही याच्या अगोदर, याचा आणि त्याचा कधीही व्यवहार झालेला नाही. फक्त मी त्याला एकदा सांगितलं की तो वाईट आहे तर त्याच्या डोक्यामध्ये ते बसून जातं की हा व्यक्ती वाईट आहे आणि तो लोकांना देखील सांगतो की तो व्यक्ती वाईट आहे. ऍक्च्युली या दोघांचा व्यवहार काही झालेला नाही, याच्याबद्दल या व्यक्तीला काही माहीत नाही, याचा स्वभाव कसा आहे काय काहीच माहीत नाही. फक्त मी त्याला त्याच्याबद्दल निगेटिव्ह सांगितलं म्हणून तो त्याच्याबद्दल निगेटिव्ह झाला आणि तसाच तो लोकांना सांगत जातो. त्याच्या विरुद्ध दुसरा एखादा माझा मित्र आला आणि हा मित्र इथं उभा आहे आणि तो आल्यानंतर आम्ही बोललो आणि तो निघून गेला आणि मी जर याला सांगितलं हा अतिशय चांगला व्यक्ती आहे तर तो मनावर घेणार पण नाही आणि तो तिसऱ्या व्यक्तीला पण कधी सांगणार नाही की तो चांगला व्यक्ती आहे. म्हणजे माझा म्हणण्याचा मुद्दा असा आहे की एखादी वाईट गोष्ट आम्ही लवकर ऍक्सेप्ट करतो पण चांगली गोष्ट मात्र आम्ही ऍक्सेप्ट करत नाही, त्याच्यावर शंका घेतो आणि नेमकं आमचं इथं चुकतं. तर माझा मुद्दा तोच आहे की एखाद्या व्यक्तीने तुम्हाला जर सांगितलं की एखादी गोष्ट करायला पाहिजे, मग त्या व्यक्तीकडे त्याचा अधिकार असो अथवा नसो, पण ती जर आपल्यासाठी चांगली असेल तर आपण ती निश्चितपणे करायला पाहिजे. मी दहावीला नापास झालेलो आहे, माझं कोणतंच करिअर झालेलं नाही, मी कुठेच नोकरी करत नाही आणि मी जर एखाद्या दहावीच्या मुलाला सांगतोय की बाबा अभ्यास कर, अभ्यास केल्याने तुझा फायदा होईल, तर खरंच त्याने अभ्यास केल्यावर त्याचा फायदा होणार आहे. पण त्या मुलाने जर त्याचा विपरीत अर्थ घेऊन तो जर मला म्हटला की तुम्ही शिकलेले नाही, तुम्ही मला काय सांगता, तर ते चुकलं. हे आपल्याला बदलायला पाहिजे. इथं विचार करण्याची पद्धत आता आपल्याला बदलायला पाहिजे. एखादा विद्यार्थी MPSC मध्ये प्रयत्न करतो पण त्याला यश मिळत नाही, पण त्याचा अभ्यास खूप होऊन जातो आणि नेमकं तो काय करतो, MPSC चा क्लास टाकतो. त्यावेळेस लोक त्याच्यावरती काय विरोध घेतात किंवा काय विरोध दर्शवतात की स्वतः MPSC pass झाला नाही आणि MPSC चे क्लास टाकले. पण इथं तुम्ही समजून घ्यायला पाहिजे की नेमकं MPSC साठी काय करायला पाहिजे याचा त्याला पूर्ण अनुभव आहे, त्याचा अनुभवाचा फायदा आपण घेऊ शकतो, हे विसरता कामा नये. कारण यश मिळाल्यानंतर ते यश नेमकं कशामुळे मिळालं हे व्यक्ती सांगू शकत नाही, पण अपयश मिळाल्यानंतर मात्र तो निश्चित सांगू शकतो की त्याला अपयश कशामुळे आलेलं आहे. म्हणून एक वेळ यशस्वी व्यक्ती तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकणार नाही, पण अपयश मिळालेला व्यक्ती 100% तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकतो. त्याचे कारण असं आहे की यश मिळालेल्या व्यक्तीला वेळ नसतो आणि तो तुम्हाला सांगण्यासाठी वेळही देऊ शकत नाही, पण अपयश मिळालेल्या व्यक्तीला वेळ पण असतो आणि तो चांगल्या प्रकारे तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो. म्हणून आधी हे डोक्यातून काढून टाका की एखाद्या व्यक्तीकडे अधिकार आहे किंवा नाहीये, पण त्याने सांगितलेला सल्ला किंवा त्याने दिलेला एखादा उपदेश तो जर आपल्यासाठी योग्य असेल आणि त्याच्यामुळे जर आपल्या आयुष्यामध्ये बदल घडून येणार असेल तर निश्चितपणे आपण तो पाळायला पाहिजे, यात कसल्याही प्रकारची शंका नाही. आणि मला तुम्हाला जाताना हेच सांगायचंय की समाजामध्ये वावरताना जर एखाद्या वेळेस तुम्हाला एखादा व्यक्ती भेटला आणि तो जर तुमच्या आयुष्याबद्दल किंवा तुमच्या करिअरबद्दल जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन करत असेल तर निश्चितपणे तुम्ही ते ऐकायला पाहिजे, कारण त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे, त्याला नाही. मी एखाद्याला सांगतोय की सकाळी 6 वाजता उठून तू जिममध्ये जा आणि एक्सरसाइज कर, तुझी बॉडी चांगली होईल, तुझं शरीर चांगलं होईल, तुझं आरोग्य चांगलं होईल. मग डझंट मॅटर मी एक्सरसाइज करतो अथवा नाही करत, मी सकाळी उठतो अथवा नाही उठत, पण त्याचा फायदा जर तुम्हाला होणार असेल तर निश्चितपणे तुम्ही सकाळी उठून व्यायाम करायला जायला पाहिजे असं मला वाटतं. आणि हे माझे वैयक्तिक मत आहे, पण मला असं तुम्हाला सांगावंसं वाटलं की लोक जे वापरतात, लोका सांगे ब्रम्हज्ञान आपण मात्र कोरडे पाषाण, त्याचा आपल्यावरती परिणाम करून घेऊ नका. सांगणारा व्यक्ती जर योग्य हेतूने किंवा निश्चित मनाने किंवा चांगल्या मनाने किंवा चांगला हेतू ठेवून जर आपल्याला काही सांगत असेल तर निश्चित आपण त्याचं पालन करायला पाहिजे. म्हणून आजपासून आपला माइंडसेट आपण बदलायला पाहिजे आणि एखादा व्यक्ती जर आपल्याबद्दल काही चांगलं सांगत असेल तर निश्चितपणे त्याचा उपयोग आपण आपल्या आयुष्यात करूया. आणि आतापासून लोका सांगे ब्रम्हज्ञान आपण मात्र कोरडे पाषाण हे प्रकार बंद करूया. धन्यवाद.